Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देशव्यापी संपात तुळजापूर पोस्ट ऑफिस आणि माळुंब्रा पोस्ट ऑफिस ग्रामीण डाक सेवक सहभागी. डाक सेवक युनियनतर्फे ग्रामीण डाक सेवकाच्या प्रलंबित मागण्यासाठी 12 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. या देशव्यापी संपात तुळजापूर तालुक्यातील डाकसेवक सहभागी झाले आहेत. GDS कर्मचाऱ्यांना 8 तासाचे काम देऊन नियमित कर्मचारी म्हणून घोषित करावे. विभागीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगारी रजा, घरभाडे, भत्ता, TA DA, pension, medical सुविधा, शिक्षण लागू कराव्यात. वैद्यकीय सुविधा कुटुंबासह देण्यात यावी. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे आणि मनरेगाचे काम कमिशनऐवजी वर्कलोडमध्ये समाविष्ट करण्यात यावे. नवनियुक्त कर्मचाऱ्यांना न्यूनतम TRCAवर फोकस करण्याची अट काढून टाकावी आदी मागण्यासाठी हा बेमुदत संप करण्यात येत आहे. या आंदोलनात दत्तात्रय स्वामी, रामलिंग बरगाले, अर्चना जाधव, मोहन शिंदे, अभिजित वाले, कार्तिक धरगुडे, नागेश माचमाने यांच्यासह अधिजन सहभागी झाले होते.
8 तास ड्युटी खात्यात सामील करून 8 तास ड्युटी आणि आम्हाला 12 24 36 इन्क्रिमेंट ग्रामीण डाकसेवकाला आणि टार्गेटपासून आमची सक्ती नको आहे. आणि दवाखाने जे आहे ते रेग्युलर कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला दवाखाने फॅसिलिटी देण्यात यावी.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमचं पुढलं पाऊल काय असणार आहे?
काय नाही, आम्ही अनिश्चितकालीन संप करणार, मागे घेणार नाही.
प्रमुख मागण्या आहेत 8 तास ड्युटी करणे व खात्यात सामील करून घेणे. आम्ही आमची ड्युटी 5 तासाची आहे, पण आम्ही काम 8-10 तास करत असतो दररोज. आणि आम्हाला जे काही खात्यातल्या लोकांच्या हे आहेत फॅसिलिटीज, ते आम्हाला सर्व ग्रामीण डाक सेवकांना देण्यात याव्या, ह्याच आमच्या मागण्या आहेत. आणि आजपासून आमचा पूर्ण देशभर बेमुदत संप आहे. जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होत नाहीत, खात्यात घेत नाहीत किंवा जे काही टार्गेट देत आहेत ते, तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही.